श्री संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या आळंदी ते पंढरपूर या पालखी सोहळ्यात मानाचे स्थान असते ते अश्वाला. हिरा आणि मोती ही त्यांची तशी पारंपरिक नावे. अश्व एक दिवस अगोदर प्रस्थानापूर्वी एक दिवस अगोदर आळंदीमध्ये याचे जोरदार आगमन होते. सन अठराशे बत्तीसमध्ये श्री क्षेत्र आळंदी ते श्री क्षेत्र पंढरपूर अशी संत ज्ञानेश्वर माऊलीचा पालखी सोहळा सुरू झाला. अगदी तेव्हापासून श्रीमंत शितोळे सरकार यांचे अश्व या पालखी सोहळ्याला उपस्थित असतात. हा माऊलींचा अश्व अंकली, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव इथून येतो. अश्वाची परंपरा. माऊलीच्या पालखी सोहळ्यात ज्ञानेश्वर महाराज माऊलींच्या रथापुढे जो अश्व चालत असतो तो माऊलींचा अश्व. दुसरा अश्व ज्याच्यावर जरीपटका घेऊन अश्वस्वार असतो तो स्वारीचा अश्व. असे हे दोन अश्व असतात. या अश्वांची मानाची परंपरा कर्नाटकातील अंकली येथील शितोळे राजे यांच्याकडे आहे. ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं हे एकशे त्र्याण्णवावं वर्ष आहे.
अश्वाचं आगमन झालेलं आहे. हे पहा, अश्वाला मानाने आणि सन्मानाने या ठिकाणी महाद्वारामध्ये घेऊन यायचे. कुठल्याही प्रकारचा स्पर्श करू नका अश्वाला. आणि अश्वाला या ठिकाणी अतिशय मानाने आणि सन्मानाने स्वागत आहे. त्याला पाठीमागे बाजूला व्हायचं. या ठिकाणी ग्रामस्थाला विनंती आहे, स्पर्श करू नका अश्वाला, कुठल्याही प्रकारचा स्पर्श करू नका. आणि महाद्वारापासून गर्दी कमी करायची आहे. महाद्वारापासून गर्दी कमी करा, स्पर्श कमी करू नका.